Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. Jalan Mega Mart मध्ये प्रत्येक गोष्ट मिळते मित्रांनो. साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर सगळ्या व्हरायटीज एकाच छताखाली मिळतात मित्रांनो. आज मी प्रॅक्टिकली तुम्हाला प्रॉडक्ट नाही दाखवणार आहे. आपल्या महाराष्ट्रातून कस्टमर आला आहे तर त्यांचं थोडंसं आपण रिव्ह्यू घेऊया की त्यांना Jalan Mega Mart कसं वाटलं. नमस्ते मॅम.
नमस्ते.
अच्छा, कुठून आले?
आम्ही चंद्रपूरवरून.
अच्छा, प्रवासात काही काही नॉर्मल प्रवास झाला?
हा, नॉर्मल प्रवास झाला.
अच्छा, ट्रेनने आले?
नाही, आम्ही स्वतःच्या गाडीने आलो.
ओ, स्वतःच्या गाडीने आले. अच्छा, काय काय व्हरायटीज घेतल्या?
हा. व्हरायटी, मुलाचं लग्न आहे तर हा, लग्नाची खरेदी करायला आलो.
अच्छा, लग्नाची खरेदी. हो, अच्छा, काय काय घेतलं तरी?
आम्ही घेतली, एक हळदीला साडी घेतली, एक रिसेप्शनला घेतली.
ओ, अच्छा, पैठणी पण अवेलेबल होऊन जाईल.
लग्नाची आम्हाला पैठणी पाहिजे, ती पैठणी.
त्यांनी तुम्हाला सेक्शन वाईज दाखवले सगळं, तर ते पण तुम्हाला दाखवून देतील की हेवी कलेक्शन पाहिजे, कसं पाहिजे.
हं. हा.
तर नेमकं तुम्ही तुमच्या एरियात कोणी दुकानदार असेल तर त्यांना सजेशन कराल की Jalan Mega Mart मध्ये जा असं म्हणून?
हा, ठीक आहे ना.
अच्छा, Jalan Mega Mart मध्ये आता सगळ्या व्हरायटीज थोडं थोडं किड्सवेअर मध्ये पण आहे. किड्सवेअर पण तुम्ही ठेवू शकता, कारण मुलांना तर लागतीलच, लहान मुलांना.
हा हा.
हा, तर मग बाकी कलेक्शन कसं वाटलं तुम्हाला?
ठीक आहे, छान आहे साड्या ना, किमती पण छान वाटत आहे.
अच्छा, किमती पण चांगल्या आहे. अच्छा, तुमच्या सोबतच सेल्समॅन
हा, किमती पण. असे.
सेल्समॅन जे तुम्हाला दाखवत आहे ते.
हा हा, ते पण चांगले आहे ना, त्यांनी पण चांगलं म्हणजे हे दाखवलं, सर्व्हिस दिली हो आम्हाला.
अच्छा, सर्व्हिस दिली. अच्छा. बघा मित्रांनो, त्यांनी सर्व्हिस पण त्यांना एकदम प्रॉपर दिली गेली.
हा
रेंज वाईज दाखवलं गेले का मॅम तुम्हाला?
हा हा, रेंज वाईज दाखवल्या साड्या म्हणजे.
अच्छा, तर तुम्ही पण आपल्या एरियात एखादा दुकानदार असेल तर त्यांना सजेशन करा की Jalan Mega Mart मध्ये जा, की व्हरायटीज कशा आहेत, काय काय मिळतं ते पण तुम्ही सांगा, है ना?
हो, सांगणार सांगणार.
ओके, thank you ma'am. तुमचा एक थोडा वेळ घेतला मी, सॉरी त्याच्यासाठी.
हा, टेन्शन ना. हा, ठीक. ठीक.
ओके, असंच काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवा मित्रांनो. Jalan Mega Mart सगळ्या गोष्टी मेंटेन करता. मॅम तर फक्त वेडिंगच्या पर्पजच्या हिशोबाने आले, पण त्यांनी पर्चेसिंग केली आहे, म्हणजे कमी पासून तर हाय लेवल पर्यंत सगळ्या साड्या किंवा सूट असे खरेदी केले आहे. तर तुम्ही पण आपला बिझनेस चालू करा मित्रांनो. फक्त 10,000त आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. असेच मी वेगवेगळे तुमच्यासाठी व्हिडिओ आणतच असेल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.